फ्रेंच knot घेण्यासाठी मी इथे सुईमध्ये डोली थ्रेडचा धागा वळून घेतलेला आहे. ती डोली थ्रेडचा धागा वळून घेतलेली सुई मी इथे नेटच्या कपड्याच्या वर घेतलेली आहे. वर घेतल्याच्या नंतर त्या सुईला दुसऱ्या हाताने एक वेढा मारून घेतला आणि ती सुई जवळूनच खाली नेटच्या कपड्याच्या खाली खेचली आणि तो जो उरलेला दोरा आहे तो दोन बोटांमध्ये अडकवून खालच्या साईडला हळूहळू खेचून घेतला. ही झाली आपली फ्रेंच knot. अजून एकदा पहा, सुई वरती घेतली, त्यानंतर पूर्ण दोरा वरच्या साईडला खेचून घेतला. तो दोरा वरच्या साईडला खेचून झाल्याच्या नंतर ती सुई उरलेल्या दोऱ्यात एक वेळा फिरवली आणि तिथून शेजारूनच एक टाका काढून घेतला. जर तुम्हाला तीन वेढ्यांची फ्रेंच knot घ्यायची असेल तर तुम्ही सुई तीन वेळा फिरवू शकता, चार वेढ्यांची घ्यायची असेल तर चार वेळा फिरवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तीन वेढ्याची फ्रेंच knot, चार वेढ्याची फ्रेंच knot अशा पद्धतीची फ्रेंच knot घेऊ शकता. अजून एकदा बघा, सुई दोरा जो वर आलेला आहे तो दुसऱ्या हाताने पकडायचा आणि तो गोल फिरवून नंतर खाली खेचून घ्यायचा आणि जो उरलेला दोरा आहे तो दोन बोटांमध्ये पकडून मगच हळू हळुवारपणे खेचायचा. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. Thank.